नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आम्ही आलो आहे जाखुरीला. आज आहे ना जाखुरीला वक्तृत्व स्पर्धा आहे. मग आज वेगवेगळे भाषण येथे, मग परीने पण सहभाग घेतला आहे, तर आम्ही पण आलो आहे. मग बघा तुम्ही सर्वांचे भाषण, थोडं थोडं शूट केलं आहे, पण मग सर्वांचे छान छान भाषण होते. बघा मग इथे ना 2-3 वर्षाचा छोटा मुलगा आला आहे, त्याने पण छान असे भाषण केले.
हॅलो. हो. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे राजवीर नंदादीप कोटकर. आज मी एक असा विषय बोलणार आहे जो आपल्या मनाच्या जवळ आहे, तो म्हणजे आयुष्याचा हा सुंदर खेळ पुन्हा नाही. मग हा खेळ सुंदर कसा बनवायचा? एक म्हणजे आनंद.
आपल्या बुद्धीची दिशेची व्यवस्थितपणे विचलितशीलता झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि यालाच दिशाभूल म्हटलं जातं. आता ही
आहे की आयुष्याला हलकं घेऊ नका, माणसांना गृहीत धरू नका आणि वेळेवर निर्णय घ्या, कारण आज न जगलेलं आयुष्य उद्या पश्चातापच बनतं. आणि वेळेची कदर करा, माती जपा, स्वप्नांना पंख द्या, चुका झाल्या तरी उभे राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदाने जगा. मित्रांनो, जीवनाचा खेळ असाही नाही की हरलात तर पुन्हा बस मिळेल. हा खेळ एकदाच आहे आणि तो प्रेमाने, सन्मानाने, सुंदरपणे आणि अभिमानाने खेळा. आणि हा खेळ जर जिंकायचा असेल तर आज
आहे संत भेटी. त्यापेक्षा मी असं म्हणेल की ह्या जन्मामध्ये येऊन जर तुम्हाला वारकरी व्हायचं असेल तर काय करा, भगवंताचं नामस्मरण करा. त्याचबरोबर मी वारकरी संत या आधी वारकरी शब्दावर जर बोलायचं गेले तर तुम्ही आधी वारकरी व्हा.
उंबरठ्याचा साखरदंड तोडून एक नव्याने आयुष्य जगती आहे, पुढे जाती आहे. जसे की आपल्याला इतिहासातले अनेक उदाहरणं माहीत आहे.
ही मुलांचे भाषण झाल्यानंतर आहे ना 1-1.5 वाजता जेवणाची पण सुट्टी झाली. ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली ना त्यांनीच इथे ना जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे, कारण की लांब लांबून पालक पण मुले पण स्पर्धेसाठी आलेले ना. ते जेवढे भाषण बघायला बसलेले त्यांच्यासाठी पण जेवणाची व्यवस्था केलेली गावकऱ्यांसाठी. मी ना खूप दिवसांनी माझ्या शाळेत आलेली. लग्न झाल्यापासून मी कधीच गेलेले नव्हते शाळेत. आज 15 वर्ष झाले, त्या आज 15 वर्षांनी मी माझ्या शाळेला भेट देण्यासाठी गेले. ते बी कार्यक्रम होता म्हणून जमलं जाण्यासाठी. इथे ना मग इथे आल्यानंतर माझे क्लास टीचर पण भेटले. मला खूपच आनंद झाला त्यांना बघून. मग त्यांच्यासोबत मी थोडासा व्हिडिओ शूट केलं. ही आयुष, ही माझी क्लास टीचर आहे जाधव सर. खूप वर्षांनी भेटल्यानंतर खूपच आनंद झाला होता मला. सर्वांसोबत आहे ना मी थोडंसं फोटोशूट पण केलं आणि व्हिडिओ पण काढला त्यांच्यासोबत, एक आठवण म्हणून जुनी. आणि त्यानंतर आहे ना आम्ही जेवणासाठी बसलो. माझ्या चुलत बहिणी पण आले स्पर्धेसाठी. काय ना दरवर्षी येतात स्पर्धा बघण्यासाठी. त्यांनी ना जेवणाचा बेत पण खूप छान ठेवलेला आहे. भरलेलं वांग, कढी, भात, पोळी.
छान अशी लापशी बनवली आहे. लापशी तर खूपच सुंदर झाली आहे. मग अजून परीच्या भाषणाला वेळ होता, तर मग आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर थोड्या वेळ गप्पा वगैरे बहिणींनी आम्ही सोबत गप्पा केल्या. स्पर्धा आहे ना, राज्यस्तरीय स्पर्धा आहे. खूप लांब लांबून, अकोल्यावरून, परत शेगाववरून, भरपूर पुण्यावरून, मुंबईवरून भरपूर असे मुलं इथे ना स्पर्धेसाठी येतात दरवर्षी. आता मग स्पर्धा पण सुरू झाली आहे परत. मग आता आम्ही स्पर्धेत पण येऊन बसलोय.
त्या गोष्टी ह्या सर्व परत येणार नाही हो. आणि हा एकमेकांपासून दूर राहणारा हा दुर्वाच कारण बनतो. कुमकुवत संस्कारांचा योग्य मूल्यांकन संघर्ष संकटाच्या वेळी हिंमत देण्यास कमी पडतो. शिकली ज्याने जीवन जगण्याची कला, शिकली ज्याने जीवन जगण्याची कला, यशस्वी होईल जीवनी माणूस.
शांत पण किर्र अशी ती किंकाळी, ती शांतता विचारत होती, मला न्याय कधी मिळणार? अरुणाचं आयुष्य हिरावणारा 42 वर्षातच माघारी आला, 7 वर्षातच माघारी आला, पण ती अरुणा मात्र 42 वर्षातही परत आली नाही. विद्येच्या माहेर घरात एक असा प्रसंग घडला, 42 वर्षानंतर मिळालेला न्याय अन्याय वाटू लागला. लोकशाहीच्या दुसऱ्या स्तंभाकडे वळताना माध्यम असं
की त्यांचं संघर्षमय आयुष्य आणि त्यांच्या UPSCच्या माध्यमातून IPS post ही कशी काढली त्यांनी त्यांच्या या पुस्तकातून सांगितलेलं दिसतं. त्याचप्रमाणे कुठेतरी म्हटले गेलेले आहे की आयुष्य हे आपलं 84 लाख.
मग अरे ते तू भाषण सोड, गेले वर्षभर चाललाय माझा घोडा उडणारा प्रयोग चाललाय. प्रयोग अंतिम टप्प्यात आहे. आता काही दिवसातच माझा घोडा आकाशात उडेल.
विचारधारेसोबत जोडले गेलेले आहेत. ठीक आहे, 2 मिनिटं. त्याचप्रमाणे आपल्याला स्पर्धेचं आयोजनाचे संस्थापक अध्यक्ष विकास भाऊ भागवत, ज्यांचंच आपण आता नाव उल्लेख करणार होतो, त्यांचं अतिशय वेळेवर या ठिकाणी स्वागत देखील झालेले आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या समेत आलेले ग्रामाभिमान मंच पळसेचे
आतिथ्य केलं गेलं. तुम्ही इथे मस्तपैकी राहिले आणि सकाळच्या फ्रेश मूडमध्ये ही स्पर्धा सुरू झाली, त्यावेळेस तुमचं पण एक
आणि जोरदार टाळ्यांनी ज्या मान्यवरांची आपण आतुरतेने वाट बघत होतो त्यातील प्रमुख अतिथी आपल्या सगळ्यांचे लाडके विठ्ठलराजे उगले, ज्यांची नुकतीच लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून म्हणजेच सिन्नर नगर परिषदेतील प्रथम नागरिक म्हणून ज्यांची नेमणूक झालेली असे.